आपण पाहताय महादूत न्यूज, सत्यासाठी सज्ज, अन्यायाविरुद्ध जागृत. चोपड्यात लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचं वेतन त्रुटी संदर्भात काळ्या फिती लावून आंदोलन. ज्या राज्यातील लिपिक वर्गीय कर्मचाऱ्यांचे वेतन त्रुटी संदर्भात राज्यभरात काळ्या फिती लावून आंदोलन सुरू आहे. वेतन त्रुटी तात्काळ दूर करून न्याय मिळावा या मागणीसाठी जिल्हा परिषदेचे लिपिक कर्मचारी आजपासून राज्यभरात काळ्या फिती लावून आंदोलन करत आहेत. देश के हित में करेंगे काम, काम के लेंगे पूरा दाम, दोन करा दोन करा वेतन त्रुटी दोन करा, जय लिपिक जय संघ अशा प्रकारे कर्मचाऱ्यांनी घोषणाबाजी केली. सदर आंदोलन एकोणतीस सप्टेंबर पर्यंत सुरू राहणार असल्याचं सांगत आंदोलनकर्ते कर्मचाऱ्यांनी ही माहिती दिली आहे.
अ, शिक्षक अ, कर्मचारी, ग्रामसेवक कर्मचारी आणि अ, लिपिक कर्मचारी सर्वांना सारखं वेतन होतं. परंतु पाचवा वेतन आयोग लागला तेव्हापासून अ, लिपिक वर्गीय कनिष्ठ, वरिष्ठ यां- यांच्या वेतनात त्रुटी अ, ठेवलेल्या आहेत. त्या त्रुटी दूर करण्यासाठी आम्ही हे आंदोलन करत आहोत. काळ्या फिती लावून दिवसभर काम करणार आणि शासनाचं लक्ष वेधण्यासाठी आम्ही आंदोलन करणार आहोत.
आमच्या सर्व लिपिक संवर्गाची जी वेतन त्रुटी मागणी आहे ती मागणी शासनापर्यंत पोहोचावी यासाठी आम्ही काळी फीत लावून अ, शांततेपूर्वक आंदोलन करत आहोत. सर्व लिपिक वर्गीय कर्मचारी यांचे चौथ्या वेतन आयोगापासून वेतन त्रुटी प्रलंबित आहे, ते आज तायगत मान्य झाले नसल्याने आम्ही काळी फीत लावून शांत अ, शासनाचे लक्ष वेधण्यासाठी शांततेच्या मार्गाने काळी फीत लावून आंदोलन करत आहोत.
आज दिवसभर हे आंदोलन सुरू राहील का आपलं?
सदर आंदोलन हे एकोणतीस तारखेपर्यंत राहणार आहे. आज
आंदोलनाचं स्वरूप कसं राहणार आहे? काळे फिती लावूनच?
काळ्या फिती लावूनच अ, अ, कामकाज करायचं आहे आणि कामकाज अ, शासकीय कामकाजाला कोणतीही बाधा पोहोचणार नाही याची आम्ही सर्व लिपिक स- लिपिक संवर्गाच्या वतीने दक्षता घेऊ.
हो.